तुमच्याबद्दलची जी प्रतिक्रिया आहे, तुम्ही त्या विधिमंडळाच्या आवारामध्ये तुमचे कार्यकर्ते भेटतात, दोन आमदारांचे कार्यकर्ते विधिमंडळाच्या अगदी त्या लॉबीत एकमेकावर ते ढोसे देत आहेत. महाराष्ट्रात अशी संस्कृती नव्हती राजकारणाची, कुठून येते ही संस्कृती?
नाही नाही, महाराष्ट्राची ही संस्कृती आहे का? एका जनतेतून निवडून आलेल्या आमदाराला कुणीतरी कार्यकर्ता येऊन काहीतरी बोलतोय, वाकडं तिकडं बोलतोय, त्याच्यावर चर्चाच नाही झाली. एका आमदाराला बाहेरचा माणूस येऊन वाईट बोलतोय, तो महाराष्ट्राचा अपमान नाही का संस्कृतीचा तुमच्या? का गोपीचंदला काय बोललं तर चालतंय, तो काय त्यात जमेत नाही?
नाही नाही नाही, हे बघा, त्या विधिमंडळामध्ये कोण काय कोणाला बोलतं ते आम्ही विधिमंडळात पण बघतो, ठीक आहे.
हां,
तर ते शाब्दिक चकमक आणि ठोसे याच्यात फरक आहे की अजून शाब्दिक चकमकी होत आल्या आहेत आपल्याकडे.
नाही नाही नाही, पण गरजच नाही ना. चला, विधानसभेचे आमदार बोलले एकमेकांना विधिमंडळाच्या पर्यंत, ठीक समजून घेऊ. त्यांचा कोणीतरी सपोर्टर माणूस पण येऊन बोलतोय, हे कितपत योग्य आहे?
नाही, अयोग्य आहे, पण त्या आयोगाला तुम्ही तक्रार केली का विधिमंडळाच्या अध्यक्षांकडे की असा कार्यकर्ता येऊन आमच्याबद्दल बोलतो म्हणून?
ह्याच्यावरती चर्चाच नाही झाली ना. कोणाला तक्रार करणार? तक्रार कुठं करत बसताय? तक्रार कोण करत बसणार?
थेट विधिमंडळामध्ये म्हणजे मूळ काय आहे की तुम्ही ठीक आहे, कोणी आरेला कार्यकर्ता ठीक आहे, जमिनीवरचा कार्यकर्ता,
नाही नाही, मला तुम्ही सांगा, मी एका विधान भवनाच्या एका पायरीवर कोपऱ्यात आहे, तुझा व्हिडिओ बघा अगोदर.
हो मी बघितलाय तो, तुम्ही उतरताना पायरीवरून उतरताना दिसताय तिच्यात
आमच्या ते ध्यानीमनी पण नाही, आमच्या डोक्यात पण नाही. आम्ही सभागृहाचं कामकाज दुसरं चालू होतं, मला माझा नंबर येणार होता, काही मुद्दे मांडा, तो आला नाही. मला म्हणजे उद्या, म्हटलं ठीक आहे आपण निघूया. त्या आम्ही निघायच्या गडबडीत होतो, तिकडं त्या कोपऱ्यावरती, म्हणजे मी पायरीवरती इकडं वरच्या स्टेपवरती आहे आणि तो खालून तिथून, आता एवढी लोकं गर्दी तिथं आहे, मग कोण, त्यामुळे ते असं झालं आहे अनावधानानं.
तो कोण पण तो नितीन देशमुख नावाचा कार्यकर्ता होता, तोच होता का Awhadांचा?
हा तोच होता ना.
त्यानेच केलं. मग तुम्ही ठरवून आणले होते बॉक्सर तुमच्याबरोबर?
नाही हो, नाही नाही, काय माझ्याबरोबर रोज मुलं असतात, असं काय नाही. अगोदरचे व्हिडिओ चेक करा ना, ते काय ठरवून कशाला मी आणतोय. आमचे सगळे सहकारी मित्र आहेत, पहिल्यापासून असतात. ते काय व्हिडिओ तुम्हाला रोज तिथले सगळे चेक करायला मिळतील, रोजच बरोबर आहे, ते कसं ठरवून नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.